गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला आज करू आपण दोडके बटाट्याची सुकी भाजी. मी दोडके घेतले, हे साळून स्वच्छ असे मस्त लांब लांब काप केलेले. बटाट्याचे बी खूप असे मस्त पातळ काप करून घेतले. भाजीची तयारी बघा, कांदा कापून घेतला आहे, टमाटा आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. चला आता आपण भाजीला भाजी टाकू. चला आता आपण पॅन तापत ठेवला होता आधीच, कढईचे भांडं, त्याच्यात तेल टाकून घेऊ. आपल्याला सुक्या दोडक्याची भाजी करायची आहे. चला पहिले जिरं टाकून घेऊ, त्याच्यात कढीपत्ता, चिरलेला कांदा आणि टमाटर टाकून घेऊ आपण. त्याच्यात मीठ टाकायचे आपल्याला, कांद्याला मीठ टाकलं ना, त्याच्यातच हळद हळद टाकून घ्यायची आपल्याला. मीठ आणि हळदानी हळदीने आपला कांदा पटकन शिजला जातो. सिल्वर कलर मस्त तळून घेऊ कांदा. आता हा आपला कांदा मस्त फ्राय झाला आहे. त्याच्यात आपल्याला दोडका बटाटा कापलेला टाकून घ्यायचा आहे. मसाला काय टाकेल नाही, हळद, मीठ आणि कांदा टमाटाच टाकेल, कढीपत्ता आणि जिरं. हे आता वापस शिजवून देऊ आपण. ह्याची वाफ काढून घेऊ आता आपण मस्त. चला आता आपण आहे ना एकदा उघडून बघू. तेल सुटलंय, थोडा अजून एक पाच एक मिनटं पुन्हा आपण शिजवून घेऊ. बटाटा शिजलाय का नाही, थोडासा कच्चा आहे अजून. बटाटा शिजवून घेऊ पुन्हा, परत झाकून ठेवू. चला पुन्हा एकदा परत उघडून बघू आपण. मस्त तेल सुटलंय. आता याच्यात आहे ना आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. पहिले हलवून घेऊ सारखा मस्त एका साईडला.
त्याच्यात हा लाल मसाला, तुम्हाला जितकं तिखट लागतं तितका तुम्ही सुका मसाला टाकू शकता. लाल मसाला, धना पावडर, थोडासा काळा मसाला टाकलाय किंचित, घरगुती काळा मसाला टाकला. काही पुन्हा आपण हलवून घेऊ. मसाला तळला गेला ना, अगदी सोप्या पद्धतीने वाफेत मस्त आपला दोडका बटाटा होतो. पुन्हा झाकण ठेवून घेऊ आपण. पुन्हा एकदा परत उघडून बघू. वाव, मस्त आपला सुक्का दोडका बटाटा झालाय. आता कोथिंबीर टाकली, मस्त हलवून घेऊ छान एकसारखा. एकच नंबर झालाय पहा, मस्त दोडका बी मस्त छान. एका प्लेटमध्ये काढून घेऊ आता आपण. चला आता मैत्रिणी, तुम्ही मस्त सुक्का दोडका बटाटा नक्की करून बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा सुक्या दोडक्या बटाट्याची भाजी कशी झाली आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सगळ्यांना बाय बाय.